आदर्श विद्यालयात विज्ञान प्रदर्शनात सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. या प्रसंगी श्री C T Masude, P V Deore, D J Pawar, विद्यार्थी पनव गवडी, जीवन गवडी, यश गौतम मोरे, राजवीर पाटील आदी विद्यार्थी उपस्थित होते.
आमच्या आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये तालुकास्तरीय शहरी व ग्रामीण विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये संपूर्ण तालुक्यातून तसेच धुळे शहरातून विविध सर्व शाळेचे विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणारे जे विज्ञान शिक्षक आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनातून या चिमुकल्यांनी एक प्राथमिक स्तर सहावी ते आठवी तसेच उच्च माध्यमिक स्तर आ नववी ते बारावीपर्यंत सर्व ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विविध एक प्रयोगाची शाळा या ठिकाणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी म्हणावं असं वाटेल, आपल्या देशाचे स्वर्गीय राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी जो पायगंडा आपल्या देशाला दिलेला आहे, वैज्ञानिकांचा देश म्हणून आपल्या देशाची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी म्हणून या ठिकाणी विविध प्रयोगांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब महेंद्रजी विस्पुते, तसेच आमच्या संस्थेच्या सचिव आदरणीय ताईसाहेब स्मिता विस्पुते, तसेच आमच्या बापूसाहेब डी डी विस्पुते माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बी बी पाटील सर यांच्या संयोजनातून, तसेच आपल्या तालुक्याचे गट गट शिक्षण अधिकारी आदरणीय विठ्ठलजी गुगे साहेब, तसेच विज्ञानाचे प्रमुख आदरणीय कोळी साहेब या सर्व शिक्षण विभागाच्या वतीने व विज्ञान या ठिकाणी विज्ञान प्रेमी विज्ञान अध्यापन संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय शेख साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच तालुक्याचे शिक्षण अधिकारी असतील, उपशिक्षण अधिकारी असतील, गट विकास अधिकारी असतील, चौधरी साहेब, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब ताई साहेब सर्वांच्या संयोजनातून या विज्ञान प्रदर्शनाचा आज मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये उद्घाटन आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये सुरू झालेलं आहे. आणि या ठिकाणी आज अठरा डिसेंबर तसेच एकोणावीस डिसेंबर हे दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि याच्यातून तालुक्यामध्ये प्रथम आलेल्या मॉडेलला जिल्ह्यावर या ठिकाणी संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि एक प्रामाणिक असा प्रयत्न या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचा आहे. आणि या ठिकाणी आमच्या शाळेचं सुद्धा पाणी वाचवा देश वाचवा या संकल्पनेतून अशुद्ध पाण्याचा शुद्धीकरण करून भारत हा कृषीप्रधान देश आहे, या अनुषंगाने पाण्याचा उपयोग कसा केला पाहिजे, नैसर्गिक संसाधन संपत्तीचा वापर आपण कसा केला पाहिजे याचं प्रदर्शन या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी चिमुकल्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा आलेल्या सर्व विज्ञानप्रेमी शिक्षक, अधिकारी, विद्यार्थी मित्रांचं आमच्या आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये पुनश्च एकदा आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब ताई साहेब तसेच आमच्या संस्थेचे प्राचार्य आदरणीय पी व्ही पाटील सर यांच्या सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
केलेलं आहे ते समाजासाठी किती उपयुक्त आहे, त्याच्यात वापरलेला वैज्ञानिक दृष्टिकोन कसा असणार आहे आणि ते किती खर्चिक आहे किंवा काय, या प्रत्येक बाबी तपासल्या जातील आणि त्यानुसार गुणांकन होईल. आम्हाला खात्री आहे साहेब, एकही परीक्षक असा निवडलेला नाहीये की ज्याचं उपकरण इथे आहे, म्हणजेच अतिशय मूल्यमापन जे होणार आहे अतिशय वस्तुनिष्ठ पद्धतीने होणार आहे, म्हणजे कुठेही शंका घ्यायला जागा उरणार नाही. जे गट दिलेले आहेत सहावी ते आठवी, नववी ते बारावी, याच्यामध्ये देखील दिव्यांग गटासाठी आपण एक वेगळा गट निर्माण केलेला आहे. या प्रत्येक गटासाठी मूल्यमापन करण्यासाठी परीक्षकांची नेमणूक झालेली आहे आणि ते परीक्षण करतील आणि त्याच्यातून जे निवडले जातील एक ते तीन क्रमांकाचे उपकरण जिल्ह्याला जाणार आहेत. दिव्यांग गटातून एक उपकरण जिल्ह्याला जाणार आहे. अशा प्रकारे आपल्या याच्यातून धुळे तालुक्यातून तीन तीन उपकरणं जिल्ह्याला जातील आणि दिव्यांग गटातून एक उपकरण जाईल. त्याच प्रकारे जिल्ह्यावर जे शिक्षक गटातून उपकरण असतील त्यांच्यातील उपकरण जिल्ह्याला जाणार आहे. मी जास्त वेळ न घेता एवढंच म्हणेन की जे मूल्यमापन होणार आहे ते वस्तुनिष्ठ होईल, कोणालाही शंकेला जागा राहणार नाही. सगळ्यांसाठी मनपूर्वक शुभेच्छा.